बातमी आहे जे. पी. गावीत यांच्या संदर्भात. जे. पी. गावीत बंडखोरी करणार नाहीत, जयंत पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. जयंत पाटील यांची ओझर विमानतळावर गावितांनी भेट घेतली. भेटीनंतरही अपक्ष लढण्यावर गावीत ठाम आहेत.
आघाडी ही सगळ्या घटक पक्षांची मिळून आघाडी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या घटक पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय जागांचं वाटप करणं अयोग्य आहे. आणि आम्हाला वाटतंय की परस्पर जागा वाटून घेतल्या आणि आम्हाला 48 मधून एकही जागा सोडली नाही, म्हणून आमचं म्हणणं होतं की जिथं आमचं काम आहे, ज्या ठिकाणी लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, त्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवणार आणि शेवटपर्यंत याच्यावर ठाम राहणार.
की कोणत्याही प्रकारची बंडखोरी होणार नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवाराला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व नेत्यांचा, येचुरी साहेबांपासून सगळ्यांचा पाठिंबा आहे.
खरं तर माकपचा जर उमेदवार राहिला तर निश्चितपणे इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मोठा फटका बसेल. याबाबत काही त्यांच्याशी चर्चा केली किंवा ही जागा काही झालं तरी लढायची या अनुषंगाने काही चर्चा?
नाही, फटका बसण्याचा प्रश्न पुढे आहे. ते उभे राहिले तर मला खात्री आहे की त्यांना समजून सांगितलं जाईल.